आज आपण तुमच्या कमेंट आल्याप्रमाणे तीसच्या पुढचे पाढे तयार कसे करायचे ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. बघा, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्याला तीसच्या पुढचे पाढे म्हणजे कोणताही तुम्ही कोणत्याही संख्येचा पाढा जर तयार करायचा असेल तर ह्या ट्रिकने आपल्याला करता येतो. एक संख्या घेऊया आपण, सदतीसचा पाढा कसा करायचा बघूया. सदतीसचा पाढा तयार करताना हे दोन अंक आहेत, तीन आणि सात. ह्या दोन अंकांचा प्रत्येकी आपल्याला एक एक पाढा लिहून घ्यायचा आहे. तीनचा पाढा पहिल्यांदा लिहून घ्यायचा. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्ता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस आणि तीन दहा तीस. त्याच्यानंतर आपल्याला सातचा पाढा लिहून घ्यायचा आहे. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आता हे दोन पाढे लिहून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पुढची पायरी काय आहे बघा. आता हे सदतीस आहे, एक एक अंकच आहे. जेव्हा एक एकच अंक असतो संख्येमध्ये तेव्हा आहे असं आपल्याला पुढे उतरून घ्यायला लागेल. कशा पद्धतीने बघा, तीन आणि सात म्हणजे सदतीस इथे लिहून घ्यायचं आहे. आता पुढे काय करायचं आहे, दोन्ही पाढ्यांचे मिळून किती संख्या आहे, किती अंक आहेत, तीन अंक आहेत, सहा, एक आणि चार. जेव्हा तीन अंक सुरू होतात म्हणजे ह्या पाढ्यामध्ये जेव्हा दोन अंक सुरू सुरू होतात बघा, ह्या जो दुसरा पाढा आहे त्यामध्ये जेव्हा दोन अंक सुरू होतात तेव्हा आपल्याला हा अंक आणि हा अंक ह्या दोन्ही शेजारच्या अंकांची बेरीज करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा, ह्या इथे आपण समजण्यासाठी थोडंसं चिन्ह मांडून मांडून घेणार आहोत. सहा अधिक एक काय येतं, सात येतं. आणि हे आहे अशी पुढचा जो अंक आहे तो आहे असा आपल्याला प्रत्येक स्टेपला लिहून घ्यायचा आहे. चौऱ्याहत्तर आलेलं आहे. आता पुढे काय करायचं बघा, नऊ अधिक दोन करायचं आहे. हे जो हे शेजारचे अंक आहेत तेच फक्त आपल्याला ऍडिशन मध्ये घ्यायचे आहे. नऊ अधिक दोन होतं नऊ, दहा आणि अकरा, अकरा आहे असं मांडायचं आणि हा एक आहे असा इकडे उतरून घ्यायचा आहे. पुढे काय करायचं बघा, बारा आणि अठ्ठावीस आहे. आता ह्या दोन शेजारचे अंक कोणते आहेत, दोन आणि दोन. ह्या दोन आणि दोनची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. दोन अधिक दोन होतं चार आणि हा एक आणि हा आठ जो पहिला आणि शेवटचा अंक आहे तो आहे असे ठेवायचे आहे. अशा पद्धतीने बघा, फक्त ह्या दोन अंकांची बेरीज करून घ्यायची आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे.
पुढे काय करायचं बघा, हा एक आहे असा मांडायचा, पाच अधिक तीन करायचा आहे. मी प्रत्येक स्टेपला ह्या दोघांच्या रेषेखाली अंडरलाईन केले, दोघांच्या दोन्ही अंकांच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. बघा पाच अधिक आठ, पाच अधिक तीन होतं आठ आणि हा पाच आहे असा मांडायचा आहे. पुढे काय करायचं बघा, इथे आठ अधिक चार करायचा आहे. आठ अधिक चार करताना आठ आणि चार होतं बारा, इथे दोन आणि ही इकडे हातचा जो राहिलेला आहे तो ह्या एक मध्ये ऍड करायचा आहे. आठ आणि चार बारा होतं, आलेला हातचा आपल्याला ह्या एक मध्ये ऍड करायचा आहे. एक आणि एक होतं दोन आणि हे दोन आहे असं आपल्याला मांडायचं आहे. बघा त्याच्यानंतर काय करायचं पुढे, हे दोन इथं आहे असं मांडायचं, एक अधिक चार करायचं आहे. एक अधिक चार होतं पाच आणि हा नऊ आहे असं इथे मांडायचा आहे. पुढे इथे दोन आहे तसं मांडू, चार अधिक चार अधिक पाच होतं नऊ आणि हा सहा आहे असा इथे मांडून घ्यायचा आहे. पुढे सात अधिक सहा म्हणजे आपल्याला हातचा येणार हे इथं बघितल्या बघितल्या लक्षात येतं, म्हणून सात अधिक सहा होतं तेरा. हे तीन इथं मांडून घेऊ आणि हातचा इकडे सेपरेट देऊन घेऊ आणि ह्या दोन मध्ये आलेला हातचा मिळवायचा आहे. दोन अधिक एक होईल तीन आणि हे तीन इथे मांडून घ्यायचं आहे. हे तीन आहे असं मांडून घेतलेलं आहे. सात अधिक सहा तेरा झालं. आलेला हातचा आपण ह्या दोन मध्ये मिळवला, तीन आलेला आहे. आता ह्या शून्य आणि सातची बेरीज करायची. शून्य अधिक सात होतं सात आणि हे तीन आहे असं आणि हा शून्य आहे असा.